नमस्कार. आता ऑफिसमध्ये अर्णवला सगळीकडे ईश्वरीच दिसत असते. तो सगळ्यांनाच ईश्वरी, मिस इंदोर, मिस इंदोर असं करत असतो. आता लावण्या समोर येते तरी त्याला ती ईश्वरीच वाटते. तो तिलासुद्धा मिस इंदोर असं म्हणतो. तेव्हा लावण्या म्हणते, अरे यार, मी तर लावण्या आहे, तू मला का मिस इंदोर म्हणतोस? बरोबर आहे, तुझी आता PA तुला सोडून गेली आहे, त्यामुळे तुला आता तिची सवय झाली असेल ना. आणि तेवढ्यात आता ती म्हणते, आता अर्णव, एक अर्जंट मीटिंग अटेंड करायची आहे आपल्याला, तू पटकन रेडी हो. ते सर आणि त्या मॅडम येतच आहेत. आणि आता मीटिंगला सुरुवात होते. तेवढ्यात अर्णवला तिथे सुद्धा ईश्वरी दिसते आणि तो म्हणतो, मिस इंदोर, काय चाललंय हे तुझं? अगं तू कशी आतमध्ये येऊ शकतेस? इथे मीटिंग चालू आहे, कळत नाही का तुला? तेव्हा आकाश म्हणतो, दादा दादा, ईश्वरी नाही आहे ऑफिसमध्ये, ती सोडून गेली आहे. तेव्हा अर्णव लगेच भानावर येतो. आता मीटिंग झाल्यावर लावण्या अर्णवजवळ येते आणि म्हणते, अरे ती ईश्वरी किती मूर्ख आहे, तिने दुसरा PA बघून जायला नको का? आणि तिने तिचं काम दुसऱ्यांवर सोपवून जायला नको का? आणि जाऊ दे, ती गेली तर गेली, त्यात काय एवढं? एक व्यक्ती गेली तर तिची जागा दुसरी व्यक्ती भरून काढू शकते. जसं कामाचं असतं तसं मनाचं देखील असतं. मनातली देखील जागा त्या व्यक्तीची दुसरी व्यक्ती भरून काढू शकते. एवढं काय त्यात? तू एवढा का तिचा विचार करतोयस? अरे ती तुझी एक मामूली PA होती, इंदोरची कुठची मुलगी, ती कुठच्या आडगावातनं आलेली ती मुलगी, तिच्यासाठी तू एवढा का हे होतोयस, हळवा होतोयस? तुला ती सगळीकडे ती दिसते कशी काय? जाऊ दे, सोडून दे, PA होती, तिचं काम संपलं, ती गेली सोडून. आता आपण दुसरी PA बघूया. मी 3-4 मुलींचा आता इंटरव्ह्यू घेते आणि नसेल तुला कोण PA पाहिजे असेल तर एवढ्या वर्ष आपण दोघांनीच काम केलं ना, सगळं मीच हँडल केलं आहे ना, मग तू कशाला काळजी करतोस? डोंट वरी, मी आहे ना, मी सगळं हँडल करते. आणि काही गरज नाही आहे ते ईश्वरीची काळजी करण्याची आणि ईश्वरीची आठवण काढण्याची. आत्ता मात्र ईश्वरीला लावण्या असं काही काही बोलत असते, ते ऐकून अर्णवला राग येतो. अर्णव लावण्यावर हात उचलतो आणि म्हणतो, Lavanya shut up, just shut up. Tu miss इंदोरला काही बोलायचं नाही. मिस इंदोरची आणि तुझी तुलना होऊच शकत नाही. मिस इंदोर किती छान काम करायची, बडबड करायची पण काम छान करायची. तिची बडबड पण मला आता ऐकावीशी वाटते, हवी हवीशी वाटते आणि तीसुद्धा मला आता ऑफिसमध्ये हवी हवीशी वाटते. आता मात्र अर्णवचं ते बोलणं ऐकून लावण्याला धक्का बसतो. लावण्या म्हणते, काय मूर्ख आहे का हा AR? त्या मिस इंदोरच्या प्रेमात तर नाही ना पडला? असा काय बोलतोय हा? मी तर तिला इथून हाकलून दिली आहे आणि हा परत तिला इथे आणायच्या गोष्टी करतोय. मी हे अजिबात होऊ देणार नाही. आता अर्णव लावण्याला म्हणतो, just get lost, get out, I say get out Lavanya. आणि लावण्याला तो तिथून हाकलून देतो. आता लावण्या खाली मान घालून बाहेर येते. तिला खूप राग आलेला आहे असतो. ती म्हणते, ही ईश्वरी ना ऑफिसमध्ये असतानासुद्धा अर्णव माझ्यावर ओरडायचा आणि आता ती नाही आहे तरीसुद्धा अर्णव माझ्यावर ओरडतोय. काय करू मी या ईश्वरीचं? इकडे अर्णवला ईश्वरीशिवाय चैन पडत नसते. तो म्हणतो कॉल करू का मी हिला? आणि तो शेवटी ईश्वरीला कॉल करतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.